ठाणे जिल्हा शैक्षणिक हब बनण्याच्या दिशेने वाटचाल करीत असलेला दिसला तरी स्वयंघोषित शिक्षण महर्षी काही तालुक्यात अनधिकृत शाळा आपले पंख फैलावताना दिसत आहेत. अनधिकृत शाळांची यादी शिक्षण विभागाने जाहीर केली खरी, पण ठोस कारवाई न केल्याने बेकायदेशीर शाळा सुरू ठेवल्याचे दिसत आहे. विद्यार्थ्यांचा विचार न करता व पालकांची फसवणूक करत शासन मान्यता न घेता शाळा चालवल्या जात आहेत. स्वयंघोषित संस्थाचालक, शिक्षक व इतर कर्मचारी यांची चारित्र्य पडताळणी न करता या शाळा अखंड चालू आहेत. पालकांची फसवणूक केली जातीये व आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी ते चिंतेत आहेत. शाळा म्हणजे विद्यादेवीचे मंदिर म्हणून ओळखले जाते. तिथे फक्त व्यवसाय म्हणून बघणे म्हणजे विद्यार्थ्यांच्या बालमनाचा विचार न करण्यासारखं आहे. विद्यार्थ्याचे लैंगिक शोषण, विनयभंग असे अनुचित प्रकार घडल्यास कोणाला जबाबदार धरणार असा सवाल उपस्थित होतो आहे. यातीलच दोन शाळा म्हणजे अंबरनाथ तालुक्यातील जांभिलघर गाव Venkatesh foundation English medium school व दुसरी रहाटोली गाव शेमफॉर्ड याची गणती अनधिकृत शाळेमध्ये होत आहे. याचा पाठपुरावा रहाटोली माजी उपसरपंच चेतन बनकर यांनी केला आहे. याविषयी पंचायत समिती अंबरनाथ येथे पत्रव्यवहार देखील केला आहे. काय म्हणाले ते नक्की यावर पुढे पाहूया. अधिकृत शाळांची पडताळणी करूनच पालकांनी आपल्या पाल्याचा शाळा प्रवेश करावा, ही जनसामान्यांना चेतावणी. अनधिकृत शाळांना कुलूप लावण्याचे आवाहन. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. म्हणतात ना, शाळा ह्या विद्येचं माहेरघर असतं, परंतु बदलापूर असेल, वांगणी असेल किंवा बदलापूर वांगणी ग्रामीण पट्ट्यामध्ये अनधिकृत शाळा ज्या आहेत त्या मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. एकीकडे आपण पाहतो की शिक्षणाचा बाजार मांडला असताना दुसरीकडेच आपण पाहतो अनधिकृत शाळेमुळे विद्यार्थी असतील, पालक असतील यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आज विषय जो आहे तो राहटोलीचे माजी उपसरपंच चेतन बनकर यांनी लावून धरला होता आणि आज त्यांनी शिक्षण गटाधिकारी जे आहेत अंबरनाथ तहसील या ठिकाणी त्यांची भेटही घेतली, त्यांनी पत्रव्यवहारही केला होता. काय नेमकी चर्चा झाली याविषयी बोलण्यासाठी स्वतः चेतन बनकर असतील. दादा, स्वागत आहे. वारंवार तुम्ही याचा पाठपुरवठा करत होते आणि अखेर तुम्ही पत्रव्यवहार देखील केला. आज चर्चा झाली, काय नेमके मुद्द्यांवरती चर्चा होत होती?
आज माझी ही गटशिक्षण अधिकारी पोतेकर साहेब यांना तिसऱ्यांदा माझी ही भेट आहे आणि 22/4/2025 रोजी याच्या आधी मला कळालं की या शाळा ज्या शेमफर्ड इंग्लिश मीडियम स्कूल राटोलीला जी आहे आणि एक जांभिलघरमध्ये व्यंकटेश म्हणून आहे इंग्लिश मीडियम स्कूल, ह्या दोन्ही शाळा अनधिकृतपणे चालू आहेत अशी मला बातमी मिळाली होती. तर त्या अनुषंगाने मी लगेच जर माझ्या गावातील किंवा माझ्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये जर अशा प्रकारचं शिक्षणाशी, माझ्या तरुण मुलांच्या शिक्षणाचे जर खेळ करत असतील असली लोक, तर यांच्यावर कारवाई 100% करणार. आज एक जागृत तरुण म्हणून आणि याच्या आधी मी लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका बजावलेलीच आहे. तर लगेच मी 22/4/2025ला लगेच माझं पत्र शिक्षण अधिकाऱ्यांना दिलं. आणि त्यानंतर दोन वेळा त्यांच्याबरोबर बोलून आणि तातडीने कारवाई करा, अन्यथा मी उग्र आंदोलन करीन असा देखील त्यांना इशारा मी दिलेला. तशा प्रकारचा ही प्रत आहे, तेही तुम्हाला दाखवतो. आणि आज असं बोलणं झालं, मला त्यांनी सांगितलेलं मी कारवाई करतो, तर कारवाई एक पहिली नोटीस त्यांनी पाठवली त्या शाळेला, शेमफर्ड स्कूलला. आणि त्यानंतर केंद्र प्रमुख गणेश जाधव यांनी पण मला जरा कोऑपरेटिव्ह केलं, त्यांनी नोटिसा बजावल्या. त्याच्यानंतर दुसरी आता नोटीस, दंडात्मकची नोटीस दिली अशी मला पोतेकर साहेबांनी माहिती दिली. आणि त्याच्यानंतर शेमफर्ड ज्या स्कूल आहे त्यांनी त्यांना रिप्लाय दिलाय की आमची शाळा बंद आहे, पण मला स्वतःला, मी त्या गावातला एक नागरिक आहे आणि एक लोकप्रतिनिधी आहे, मला माहीत आहे की त्या शाळेमध्ये ॲडमिशन असे असे सुरू आहेत आणि ॲडमिशन काही आहेत, पोरं तिथे शिकतायत. जरी माझं असं वैयक्तिक मत आहे का शिक्षणाशी, लहान मुलांच्या शिक्षणाशी का खेळायचं आहे? जर तुम्हाला एखादी शाळा सुरू करायची आहे तर तुम्ही अधिकृत शासनाची मान्यता घ्या, परवानगी घ्या, त्याच्यानंतर शाळा सुरू करा. तर मी सर्व माझ्या ग्रामीण भागातील माणसांना म्हणजे नागरिकांना मी आणि राटोली गावातील, विशेष राटोली, उमरोली, जांभीलघर या तिन्ही गावातील मी नागरिकांना, पालकांना विनंती करील का अशा फसवणूक करणाऱ्या शाळांना तुम्ही बली पडू नका. आणि पोतेकर साहेब त्यांची सखोल चौकशी करतायत. दोन कारवाई त्यांच्यावर आता नोटिसी दिलेल्याच आहेत आणि आता दंडात्मक नंतर गुन्हे दाखल करायची प्रोसेस त्यांची 100% होईल. नाही कुठल्या अधिकाऱ्यांनी जर ती कारवाई केली तर चेतन बनकर उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या गावातील तरुणांच्यावर जो शिक्षणाशी खेळ चाललाय तो खेळ मी होऊ देणार नाही, एवढं मी बोलतो. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी लगेच याच्यावर तातडीने गुन्हे दाखल करावेत, पुढची असेल ती कारवाई करावी. आणि माझ्या ज्या पालकांना फसवणूक होत आहे, ज्या पालकांना माहीतच नाही की ही शाळा अशी अशी बेकायदेशीर चालू आहे, त्या शाळेंवर तातडीने त्यांनी कारवाई.
किती वर्षांपासून ती शाळा सुरू आहे?
अंदाजे काहीतरी 1-2 वर्ष ती शाळा चालू आहे, पण एवढं काय माहित नाही अशी शाळा जर डायरेक्ट अनधिकृत हे लोक करू शकतात.
नक्कीच.
आम्हाला याची कल्पना नसते. आता अनेक गावात पालक आहेत, त्यांना कसं काय समजणार ही शाळा अनधिकृत आहे? शेतकऱ्याची सगळीच माणसं, पॅरेंट्स शिकलेले नसतात किंवा सगळेच पॅरेंट्स आपले शाळा उघडले म्हणून ऍडमिशन घेतात. पण त्याला आमच्या जो आत्ताच्या तरुण पिढीशी तुम्ही खेळ करताय, आत्ताच्या लहान बालकांचे जे ऍडमिशन होणार आहे त्यांच्या शिक्षणाशी हा खेळ का? तुम्ही अधिकृत मान्यता प्राप्त शाळा आणा. किती मोठी 3 मजले 4 मजले तुम्ही आमच्या इथे पाहिजे तेवढे मोठे शाळा बांधा, पण अधिकृत बांधा आणि मान्यता प्राप्त शाळा आणा. आणि पालकांना मी विनंती करेन का सगळ्यांनी जागृत राहा, का अशा शाळेंमध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ नका.
नक्कीच.
जी अधिकृत शाळा असतील त्या कोणत्याही शाळेत तुम्ही जा, बदलापूर जा, बदलापूरला अनेक गुन्हे आता दाखल झाले जे अनधिकृत होते, वांगणीला देखील गुन्हे दाखल झालेले आहेत. तरी आता आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये ह्या 2 नंतर अजून शाळा सापडतील, पण मी